मुंबई ते पुणे 2 तासांचा प्रवास, पण वाहतूक कोंडीत तासनतास अडकलेले लोक म्हणायचे, कधी बनेल हा रस्ता सुपरफास्ट? आता ते वेळ आले. पनवेलपासून पुण्यापर्यंतचा एक्सप्रेस वे होणार आहे 10 पदरी सुपर हायवे. MMRDCनं त्याला ग्रीन सिग्नल दिलाय. पाहूया या प्रकल्पामुळे तुमचा प्रवास किती जलद होणार आहे याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar news live. Mumbai Pune expressway म्हणजे भारताचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा महामार्ग. आता हाच महामार्ग होणार आहे 10 पदरी सुपर हायवे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDC या महत्वाकांक्षी प्रकल्पावर काम करते. सुमारे 14,260 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे आणि तो सार्वजनिक आणि खाजगी तत्वावर पूर्ण केला जाणार आहे. पूर्वी हा महामार्ग 8 पदरी करण्याची योजना होती, पण दिवसेंदिवस वाढणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे आता तो 10 पदरी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यासाठी अतिरिक्त 1420 कोटी खर्च येणार आहे. MSRDC अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार जर काम 2026 मध्ये सुरू झालं तर 2029-30 पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. कामासाठी निधी उभारण्यासाठी हायब्रिड अॅन्युइटी मॉडेल म्हणजेच HM वापरण्यात येणार आहे. या मॉडेलमध्ये सरकार 40% निधी देईल तर खाजगी विकासक 60% गुंतवणूक करतील. त्यामुळे एकूण खर्च हा 8,440 कोटींच्या घरात जाणार आहे. हा महामार्ग 94.6 किमी लांबीचा आहे. 2002 मध्ये सुरू झालेला हा मार्ग कळंबोळी ते पुण्याजवळील किवळेपर्यंत आहे. सध्या या महामार्गावर दररोज 65,000 वाहनं तर विकेंडला 1 लाखाहून अधिक वाहनं धावतात. इतकंच नव्हे तर दरवर्षी वाहतुकीत 5 ते 6% वाढ होते. सध्या 13 किमीच्या मिसिंग लिंक प्रकल्पाचं काम सुरू आहे, ज्यात खंडाळा घाटातील 10 पदरी भाग समाविष्ट आहे. नवा विस्तार या भागाला जोडला जाणार आहे. MSRDCच्या म्हणण्यानुसार सध्या आठवड्याच्या शेवटी प्रवासात 2 तासांऐवजी 3 ते 4 तास लागतात, पण हा सुपर हायवे पूर्ण झाल्यावर मुंबई पुणे प्रवास फक्त 90 ते 100 मिनिटात शक्य होईल, म्हणजेच अवघा 1.5 तास. औद्योगिक, पर्यटन आणि लॉजिस्टिक विकास वेगात करणं हा राज्य सरकारचा उद्देश आहे. पनवेल, खोपोली, लोणावळा तसेच पुण्यापर्यंतचा औद्योगिक पट्टा या प्रकल्पामुळे पुन्हा एकदा गोल्डन कॉरिडॉर म्हणून विकसित होणार आहे. राजकीय दृष्ट्याही हा प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे, कारण महाराष्ट्र सरकारसाठी ही फक्त पायाभूत योजना नाही तर राज्याचा प्रगतीचा वेगाचा वादा आहे. वाहतुकीच्या कोंडीत अडकलेला महाराष्ट्र आता सुपर हायवेच्या दिशेने धावतोय. मुंबई पुणे सुपर हायवे राज्याच्या विकासाचा वेग ठरणार आहे. त्यामुळे वन नेशन वन हायवेच्या दिशेने उचललेलं हे एक मोठं पाऊल मानलं जात आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.